जय श्रीकृष्ण माऊली. श्री संत ज्ञानेश्वर माऊली या हरिपाठाद्वारे आपल्याला काय समजवतात हे बघा. हरिपाठ आपण नुसता तोंडाने म्हणतो, पण त्याचा अर्थ काय आहे हा आपण कधीच जाणून घेत नाही. म्हणून हरिपाठ म्हणताना आपल्या हृदयात त्याचे अक्षर म्हणजे काय बोललेले आहेत माऊली हे पण ठसलं पाहिजे, तर हरिपाठ म्हणण्याला अर्थ आहे. नाहीतर आपण तोंडाने म्हणायचं आणि नंतर सोडून द्यायचं, मी तर बोलले, मी म्हणले होते हरिपाठ, असं नाही. मन माणसाचं त्या भगवंताच्या नामस्मरणात म्हणजे माऊली काय म्हणलेत याच्यात मन पाहिजे आपलं, तेव्हा आपला हरिपाठ सार्थक होईल. नाही तर नुसतं आपण बडबड केली तोंडाने आणि तो निघून पण गेला. हरिपाठ फक्त पाठ आहे, पाठ असल्याला महत्त्व नाही. त्याचं एक अक्षराचा तरी अर्थ जाणून घ्या, मग आपल्याला कळेल ह्या हरिपाठात काय आहे ते. विष्णुविना जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसे नी होये. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडेल नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, का पुण्याची का पुण्याची, काही समजत नाही. काय म्हणतात माऊली, विष्णुविन जप, जर भगवंत जो खरा परमेश्वर कोण आहे त्याला ओळखा, त्याचा जप करा. रामकृष्णी मन नाही ज्याचे, त्याचं ज्ञान व्यर्थ आहे. जो भगवंताचा जप करत नाही आणि रामकृष्ण मनात ठेवत नाही तो कोण आहे माहिती आहे? उपजोनी करंटा ने ने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैशेनी होये. काय म्हणतात, जो रामकृष्ण हे नाम मुखामध्ये ठेवत नाही तो उपजोनी जन्माला येऊन करंटा जन्मालेला आहे, दैवहीन आहे तो. म्हणून माऊली म्हणतात मग त्याच्या पाठ तरी कसं होईल रामकृष्ण. रामकृष्ण माहिती आहे किती छान नाव आहे हे, राम आणि कृष्ण. भगवंताने अनेक अवतार घेतले, पण राम आणि कृष्ण हेच का चांगलं आहे?
तर माऊली म्हणतात राम आणि कृष्ण हे खूप महत्त्वाचं आहे. रामकृष्ण नामी ही दोन्ही साजिरी, हृदयी मंदिरी स्मराकारे. आपल्या हृदयी मंदिरात हे राम आणि कृष्ण हे दोन जर आपण स्मरण केलं तर आपल्याला भगवंताची प्राप्ती होईल आणि आपल्याला अद्वैत वाट म्हणजे काय आहे ही समजेल. पण आपण काय करतो, अद्वैत वाट धरतच नाहीत. द्वैत काय आणि अद्वैत काय हेच आपल्याला समजत नाही. अद्वैत म्हणजे परात्पर परमेश्वर भगवंत आहे आणि आपण त्याची भक्ती केली पाहिजे. पण तो जाणतच नाही अद्वैताची वाट काय आहे ती. नेने अद्वैत वाटा, ही वाट कधी त्याने जाणून घेतलीच नाही. म्हणून तर द्वैताची झाडणी करायची असेल तर आपल्याला गुरु करावा लागतो. गुरुविन ज्ञान आणि तया कैची कीर्तन घडेल नामी. जर गुरुच केला नाही तर ज्ञान कसं कळणार आणि अद्वैत कसं कळणार? गुरु जर केला तर गुरु आपल्याला द्वैताची झाडणी करून देणार, म्हणजे झाडून लावल द्वैत. जे द्वैत आहे ना ते झाडून लावेल आणि आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचेल. मग तेव्हा त्याला भगवंताचं नामस्मरण घडेल. अद्वैत म्हणजे भगवंत परमेश्वर आणि द्वैत म्हणजे हे सगळं काही आलं त्याच्यात. पण ह्या सगळ्याचा मार्ग झाडून काढा आणि फक्त अद्वैताची वाट धरा. पण गुरु केल्याशिवाय, गुरु केला तर आपल्याला सगळं काही गुरु आपल्याला ज्ञान देईल, आपल्याला हातान धरेल हाताला आणि म्हणेल हे बघ तुझी वाट आहे ही. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे. ज्ञानदेव म्हणतात का हे जे सगुण ध्यान आहे ना त्याचीच तुम्ही भक्ती करा आणि हे नाम जे आहे ना रामकृष्ण हरी हे हृदयात ठेवा आणि संसाराचं मौन धरा. नाम पाठ मौन प्रपंचाचे, प्रपंचाचं मौन आणि पाठ काय करायचं आहे नाम, आणि सगुण ध्यानात मग्न व्हा. सगुण भक्ती म्हणजे काय? गोकुळामध्ये श्रीकृष्ण परमात्मा राहत होते आणि त्या गोपिका एवढ्या कृष्णाच्या प्रेमात वेड्या झाल्या होत्या. त्यांना सतत श्रीकृष्णाचं ध्यान आणि श्रीकृष्णाची भक्ती आवडत होती. सतत श्रीकृष्णाचं नाम घ्यावं. जर एक घंटा जरी श्रीकृष्ण डोळ्यासमोर नाही दिसला तर त्या गोपिका विव्हळ व्हायच्या आणि त्या कोणत्या तरी बहाणा करून नंदाच्या घराकडे जायच्या, कारण श्रीकृष्ण आम्हाला आमच्या डोळ्याने दिसल असं त्यांना वाटत होतं. ही सगुण भक्ती झाली.
सगुण भक्ती याला म्हणावं. मग त्या एवढ्या त्यांच्या चित्तात तो श्रीकृष्ण बसला होता का त्यांना घरात काही काम करताना पण कृष्णच दिसायचा. त्यांना भान पण राहत नव्हतं, मी डेऱ्यात दही टाकलंय का रिकामा घुसळते, ह्याचं पण भान राहत नव्हतं, कारण त्या श्रीकृष्ण परमात्म्यात वेड्या झाल्या होत्या. ह्याला म्हणावं सगुण भक्ती. मग त्या वेड्या झाल्या म्हणून भगवंत त्यांच्या घरी जाऊन दही खायचा, नाही दिलं तर चोरून खायचा, याला म्हणावं भक्ती. मग तो स्वतःहून येतो धावत आणि नाही दिलं तरी जबरदस्तीन खातो. त्या गोपिकांनी तन मन धन कृष्णाला अर्पण केलं होतं, तर त्यांच्या घरचं दही दूध का नाही चोरून खाणार? आणि आपण काय करतो, आपण सकाळी नाश्ता झाला की आधी स्वतःचं खळगं भरतो आणि कृष्णाचं भगवंताचं ध्यान येत नाही आपल्याला, कारण आपण म्हणतो देवच कुठे आहे आणि तो काय दगडाचा देव खातो का, असं म्हणतो आपण. आपण नाही करत, खरी भक्ती नाहीच आहे आपल्या हृदयामध्ये, म्हणून तर ही दशा आहे. एकदा तरी भगवंताला नैवेद्य दाखवा मनापासून, कारण त्यांची भक्तीच तशी होती म्हणून तर तो यायचा. आणि त्या बोलायच्या, अरे कृष्णा एवढं दही दूध खातोस तू, तुझ्या घरी काही कमी आहे का? तर तो म्हणायचा, तुमचं कुठं खातो, माझं मीच तर खातो. खरं आहे की नाही? त्याचं तोच खात होता. पण ह्या गोपिकांना एवढं वेड लागलं होतं. आणि जेव्हा श्रीकृष्ण परमात्मा मथुरेला गेले तेव्हा ह्या गोपिकाला विरह सहन होत नव्हता. त्या गोपिका एवढ्या रममाण झाल्या होत्या कृष्णामध्ये, त्यांना डोळ्याला जर नाही दिसला ना त्यांच्या कृष्ण, तर त्या वेड्या होऊन असं वाटत होतं का त्या जीव देतील. कृष्णाला खूप त्यांची चिंता वाटत होती का ह्या फक्त सगुण भक्ती करत आहेत, यांना निर्गुणातलं काहीच ज्ञान नाही. भगवंतांनी विचार केला का ह्या गोपिकांना खरं ज्ञान समजलं पाहिजे, खरा परमेश्वर समजला पाहिजे. म्हणून श्रीकृष्ण उद्धवाला म्हणतात, उद्धवा अरे तुला बृहस्पतीकडून ज्ञान भेटलेलं आहे, तू जा आणि त्या प्रेमवेड्या गोपिकांना तू ज्ञान शिकव. तेव्हा उद्धव गेले. तर उद्धवांनी काय बघितलं, घरोघरी सडा सारवण चाललेला आहे आणि कृष्णाचं नामस्मरण चाललेलं आहे. आणि त्या सहज काही मागायला गेल्या तर कृष्ण उष्ण मागायच्या. उष्ण मागायला जर गेल्या ना, काही मागायचं असन तर कृष्ण दे ग जरा असं म्हणायच्या त्या. एवढ्या वेड्या झाल्या होत्या.
बघ मी कृष्णाला घेऊन पाण्याला चालले, बघ मी सडा माझ्यासोबत कृष्ण माझ्यासोबत सडा टाकत आहे, असं त्या फक्त कृष्ण वेळेस कृष्ण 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 त्यांना एवढंच कळत होतं. मग उद्धव गेले, पण त्यांना कुठं समजवल्या चाललेलं आहे. सगुण भक्तीतले एवढे प्रेम वेडे होतात ना, त्यांना समजत नाही, संसार कळत नाही, फुलं सापासारखे वाटतात विषारी. त्या एवढ्या वेळा झाल्या होत्या. पण उद्धवाला मात्र कसं ज्ञान द्यावं हे कळतच नव्हतं, कारण उद्धवच तिथं डुबून गेले सगुण भक्तीमध्ये. सगुण भक्तीसारखी भक्तीच नाही हो, खूप छान भक्ती आहे ती. उद्धव डुबून गेले, उद्धवाला काहीच समजत नव्हतं. 6 महिने राहिले उद्धव गोकुळामध्ये, पण त्यांना कसं ज्ञान द्यावं काहीच कळत नव्हतं. मग थोडं त्यांचं ऐकायचं आणि थोडं आपलं सांगायचं. सांगता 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 मग त्या थोड्या थोड्या हळूहळू भानावर येत गेल्या. मग त्यांना समजायला लागलं का श्रीकृष्ण सगळीकडे आहे. जेव्हा निर्गुणातलं ज्ञान प्राप्त होतं ना, तेव्हा समजतं सगळीकडे कृष्ण आहे, आपल्या हृदयात आहे, झाडात आहे, झुडात आहे, सगळीकडे आहे, असं त्यांना मग वाटायला लागलं. तेव्हा त्या थोड्या थोड्या शांत होत गेल्या. म्हणून तर माऊली म्हणतात, सगुण जे ध्यान आहे त्या ध्यानाला तुम्ही ध्यानात घ्या. कोणाला? सगुण ध्यानाला ध्यानात घ्या. तेव्हा आपल्याला आपल्या मुखातून रामकृष्ण हरी येईल आणि प्रपंचाचं मौन होईल त्या गोपिकांसारखं.